तेवीस डिसेंबरपासून सोलापूर ते गोवा व मुंबई अशी सुरू होणारी फ्लाय नाईन्टी वन या विमान कंपनीची विमानसेवा कंपनीने सोलापूर विमानतळावर इंधन भरण्यासाठी पेट्रोल पंप नाही व धुके आहे ही कारणे देऊन चक्क तमाम सोलापूरकरांची फसवणूक केलेली आहे. आज सुद्धा पुणे येथील नवीन आंतरराष्ट्रीय विमान टर्मिनलवर विमानामध्ये चक्क टँकरच्या सहाय्याने इंधन भरले जाते. नागरी उड्डयन राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांच्या पुण्यात जर विमानतळावर पेट्रोल पंप नाही व धुके नाही तर सोलापूरमध्ये ही कारणे पुढे करून या विमान कंपनीने प्रशासनाने सर्व सोलापूरकरांची दिशाभूल केलेली आहे हे उघड झाले आहे. निवडणुकीच्या तोंडावर विमानसेवा सुरू करणार अशा अफवा पसरवून मते मिळविण्याचा हा एक अत्यंत लाजिरवाणा प्रकार मुरलीधर मोहोळ व राज्यकर्त्यांनी केलेला आहे. या गोष्टींचा जाब लोकप्रतिनिधींना व प्रशासनाला कोण विचारणार?